पिंपळगाव बसवंत परिसरात आढळले दुर्मिळ उदमांजर, प्राणीमित्र आणि वन विभागामुळे मिळाले त्याला जीवदान. परिसरातील रानमळा शिवारात असलेल्या बाळासाहेब बनकर यांच्या शेतात असलेल्या घराजवळ एक दुर्मिळ उदमांजर अन्न पाण्याच्या शोधात भटकत असताना लिंबाच्या झाडावर चढले. झाडावर असलेल्या कावळ्यांनी त्याला टोचा मारण्यास सुरुवात केली. कावळे जोरदार ओरडत असल्याने बनकर कुटुंबियाने झाडाकडे धाव घेऊन बघितले असता त्यांना दुर्मिळ उदमांजर दिसले. त्यांनी तात्काळ प्राणीमित्र विक्रम गीते आणि स्वप्नील देवरे यांना बोलावले. तेव्हा विक्रम गीते यांनी त्या उदमांजराला शिताफीने झाडावर चढून पकडले आणि वन विभागाचे अधिकारी विजय टेकनार यांना संपर्क करून त्यांच्या ताब्यात दिले. पिंपळगाव बसवंत परिसरात सर्व बागायती शेती असल्याने परिसर निसर्गाच्या सौंदर्याने नटलेला आहे. द्राक्षाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या शहरात आजपर्यंत अनेक छोटे मोठे प्राणी आढळले आहेत. त्यात बिबट्या, तरस यांच्यासह हरिण आणि उदमांजर देखील अनेक वेळा आढळले. मात्र या शहरातील नागरिकांनी त्यांना कुठलीही इजा न करता शिताफीने पकडून वन विभागाच्या ताब्यात दिले आहे. असेच एक उदमांजर रविवार दिनांक बारा रोजी पिंपळगाव बसवंत येथील रानमळा या परिसरात बाळासाहेब बनकर यांच्या मळ्यात आढळले. प्राणीमित्र आणि वन विभागाचे विजय टेकनार यांनी घटनास्थळी धाव घेत उदमांजराला ताब्यात घेतले आणि त्याला सुरक्षित ठिकाणी जंगलात सोडून दिले.